आज नगरपालिका करार यांची आढावा बैठक या ठिकाणी संपन्न झाली मी निवडणुकीच्या प्रचारामध्ये यांना शब्द दिलेला होता की आमच्या उमेदवारांना आपण निवडून द्या निश्चितपणे करारच्या करार, करार नगरीच्या विकासाला आम्ही गती देऊ आणि नगराध्यक्ष महोदयाने आमच्या पदभार स्वीकारून एक महिना व्हायच्या आत आज मी उच्चस्तरीय बैठक जिल्हास्तरीय अधिकारी यांना घेऊन या ठिकाणी केली जे तातडीने निर्णय करायचे होते जे माझ्या अखत्यारीत पालकमंत्री म्हणून होते ते आम्ही निर्णय आजच्या बैठकीमध्येच के केले काही निर्णयांसाठी मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी त्यांच्या स्तरावरती बैठक घेऊन ते प्रश्न मार्गी लावावेत बरेच वर्ष रखडलेले प्रश्न काही राज्य सरकारशी निगडीत आहेत खरात नगरपालिकेचे त्या बाबतीत सुद्धा मी स्वतंत्र टिप्पणी मुख्याधिकाऱ्यांना करायला सांगितलेली आहे आता ही महानगरपालिकेची आचारसंहिता सुरू आहे त्याच्यानंतर लगेच जिल्हा परिषद निवडणुका लागतील या दोन्ही निवडणुका संपल्या की मान्य उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडं खड या राज्यस्तरावर जे प्रलंबित प्रश्न आहेत नगरपालिकेचे ते सोडवण्यासाठी या ठिकाणी आपण बैठक मुंबईमध्ये घेणार आहोत आदरणीय शिंदे साहेबांनी सुद्धा जेव्हा या निवडणूक प्रचाराला ते कराड नगरीमध्ये आले होते तेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे की करारच्या विकासाला निधी कमी करून देणार नाही तशाच पद्धतीनं आम्ही निश्चितपणे कराड नगरीच्या विकासासाठी निधी राज्यस्तरावरनं आणणं अनेक वर्ष राज्याकडे प्रलंबित असणारे प्रश्न सोडवणं या कामाला आज सुरुवात केलेली आहे आणि काही निर्णय आजच्या बैठकीतच आम्ही घेतलेले पालकमंत्री नाही नाही निमंत्रण कुणालाच नव्हतं निमंत्रण फक्त नगराध्यक्षांना मुख्य अधिकाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना होतं ही अधिकाऱ्यांची प्रशासकीय आढावा होती सोलापूर मध्ये जो प्रकार घडला एकतर्फी निवडणूक आली किंवा बिनविरोध निवडणूक व्हावी म्हणून भाजपच्या आमदारांवरती त्यावर आरोप होते आणि भाजपच्या आणि सेनेचे से से कुणी आमदार त्यांना भेटायला गेले नाही त्याचं समर्थन करतात असा अर्थ हे आहे मला माहीत नाही सोलापूर मध्ये काय प्रकार घडला पण असं काय घडलं असेल तर पोलिस त्याची चौकशी करतील पोलीस पोलिसांचं काम करतील कायदा कायद्याचं काम करेल त्यामुळे असं जर कोणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला असेल तर नियमानुसार पोलीस त्याच्यामध्ये लक्ष घालून उचित कारवाई साहेब कोटी आणि प्रगती करत तुम्ही सात वेळा उल्लेख केला नक्की काय आहे म्हणजे नाही नाही तीनशे पन्नास कोटी प्रगती पुस्तक एक दोन ना, ना, तीन नाही नाही तुम्ही बराच वेळा केला म्हणले म्हणून म्हणतात बरोबर आहे ना आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली मागच्या तीन वर्षामध्ये तीनशेपेक्षा को जास्त कोटी रुपयांची कामं करार नगरीला आपण दिलेली आहेत मी त्यांना मुख्याधिकाऱ्याने एक म्हटलं नवीन कामं जेव्हा तुम्ही मागताय तेव्हा जुन्या कामांचा आधी प्रगती अहवाल द्या किती टक्के कामं पूर्ण झाली किती राहिलेली कामं किती दिवसात पूर्ण होतील आणि या बाबतीतला ते स्वतंत्र आढावा माझ्याकडे देणार आहे एवढंच मी त्यांना सांगितलं की नवीन कामं मागताना नवीन निधी मागताना जुनी कामं वेळेत पूर्ण झाली पाहिजेत दर्जेदार झाली पाहिजेत आणि आता नवीन नगराध्यक्षांनासुद्धा मी विनंती केलेली आहे की जुन्या कामांवर यांनी पूर्ण लक्ष द्यावं हो, वेळेत ती कामं पूर्ण करावीत ड्रेनेजची काही कामं प्रलंबित आहेत दुकी वॉटर स्कीम पिण्याच्या पाण्याच्या योजनेची काही कामं प्रलंबित आहेत का� प्रायोरिटी प्राधान्यक्रम या कामांचा मी नगराध्यक्ष महोदयाना प्राधान्यक्रम नक्की करायचं सांगितलेलं आहे आणि आपल्याला कळेल लवकरच ही सुद्धा कामं गतीनं पुढे गेलेली दिसतील अंधारे यांनी काय झालंय सुषमा अंधारे मुंबईमध्ये मीडिया पुढे बोलतात माझ्याकडं सांगली महानगरपालिकेचा सा संपर्क मंत्री म्हणून सांगली जिल्ह्याचा सा जबाबदारी मी रात्री सांगलीवरून आलो आजची बैठक करून आता नव्या निवडणूक निघालो सुषमा अंधारेना मुंबईत बसून काय लागतं आम्ही लोकांच्याच आहे सारखं लोकांच्याच जातो आणि कायदा सुव्यवस्था जिल्ह्याची कुठेही बिघडलेली नाही कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत सातारा जिल्ह्यातल्या त्यांच्याशी कधीही वन टू वन चर्चा करायला आमची तयारी आहे सुषमा अंधारेनी सातारा जिल्ह्यातल्या कायदा सुव्यवस्थेची चिंता करण्याची गरज नाही कायदा सुव्यवस्था जिल्ह्यातली आबाधित आहे सुषमा अंधारी संजय राऊत हे एकमेकाचे आवळेजवळ बहीण आहेत दोघांनाही मीडिया पुढं बोलल्याशिवाय दुसरं काही काम नाही संजय राऊत साहेबांची तब्येत बरी नसल्यामुळे आता जास्त मी त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही त्यांना काय म्हणायचे म्हणू द्या कालच्या नगरपालिका नगरपरिषद निवडणुकीत महाराष्ट्रानं दाखवलं कोण काय आहे ते भाजपच्या पाठोपाठ दुसऱ्या नंबरचा पक्ष नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून आणणारा आदरणीय शिंदेसाहेबांचे नेतृत्व कालची शिवसेना आहे लोकांनी शिंदेसाहेबांचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये स्वीकारलेलं आहे दुसऱ्या नंबरला आम्ही त्या ठिकाणी निवडून आलो भाजपच्या खालोखाल त्यामुळं आणि तुमची काय अवस्था झाली संजय राऊताला म्हणव बघा ना एकदा भोबाटा कुठं आहे तो बाटा कितवं नंबरलाय खालून सुद्धा खालच्या नंबर सुद्धा शिवून सापडत नाही संजय राऊतांनी असं बोलत राहावं आणखीन संजय राऊकांचा पक्षाचा नंबर त्यांच्या अशा फोनल्या खाली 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 जात राहील बापाचा पैसा वाटायला नाव नाही घेतल नाव नाही घेतलं मग तुम्ही कसं म्हणताय कोणाला म्हणले की

गणेश नायकांना सांगेन की तुम्ही या दऱ्यामध्ये तुम्हाला दाखवतो की ती अत्याधुनिक शेती आणि सेंद्रिय शेती आणि जी शेतीमधली आधुनिक तंत्रज्ञान वापरलेलं आहे माननीय एकनाथजी शिंदेसाहेबांना शेतीतली आवड आहे तो शेतीत रामणारा माणूस आहे आणि ना आत्ताच नाही नगरसेवक शिंदेसाहेब असल्यापासून त्यांचं गावाकडे लक्ष आहे त्यांचा ओढ गावाकडे आहे त्यामुळं फोटोबाजी पुरतं येणाऱ्यांचा येणाऱ्या येणाऱ्यातला तो नेता नाही ते गावाकडे जेवढे रमतात तेवढे स्वतःच्या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये सुद्धा रमतात संग गणेश नायकानी

या संदर्भात पोलीस प्रशासन तुमच्याशी आदित्य बोलेल या संदर्भामध्ये माननीय प्रकाश शिंदे असतील किंवा कुणी शिंदे परिवारातला असल यांचा धुरान्वयावरही कसलाही संबंध नाही पत्रकार दिन आहे आणि कराडचं पत्रकार भवन आहे तिथं नगरपालिकेने नागरी सुविधा केंद्र केलेलं आहे नागरी आरोग्य सुविधा केंद्र तर ते पत्रकारांना कधी मिळणार मी नगराध्यक्षांशी बोलतो या बाबती धन्यवाद